नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. पोलीस सुभेदारांच्या घरी येतात, म्हणतात मधुकर पाटील इथेच राहतात का? पूर्णाजी म्हणते हो. पोलीस म्हणतात आम्ही त्यांना अटक करायला आलो आहोत. तेवढ्यातच रिपोर्टर पण तिथं आलेले असतात. ते म्हणतात मधुकर पाटील या घरात कधीपासून राहतात? कल्पना म्हणते हे बघा, आम्ही तुमच्या कुठल्याही प्रश्नाचे उत्तर देणार नाही आहोत. पत्रकार मधुभाऊंना खूपच प्रश्न विचारायला लागतात. मधुकर पाटील, तुम्ही हा खून केलात का? का केलात? अर्जुन इन्स्पेक्टरला म्हणतो, इन्स्पेक्टर काय झालं आहे? इन्स्पेक्टर म्हणतो वात्सल्य आश्रमात एक मृतदेह सापडला आहे आणि त्याच केसमध्ये आम्ही मधुकर पाटील यांना अटक करायला आलो आहे. सगळेच हेच ऐकून खूपच शॉक होतात. अर्जुन म्हणतो इन्स्पेक्टर, ही अरेस्ट आपण 15 मिनटं थांबू शकतो का प्लीज? इन्स्पेक्टर म्हणतो हे बघा, माझ्या हातात असलं तर मी नक्कीच थांबवलं असतं, पण आता माझा नाईलाज आहे, मला त्यांना अटक करावीच लागेल. तेवढ्यात तिथे चैतन्य येतो. अर्जुन म्हणतो हे घ्या मधुभाऊंची अँटिसिपेटरी बेल, तुम्ही त्यांना अटक नाही करू शकत. असा होता प्रोमो. कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.